नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABK smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला यवतमाळ जिल्हा पोलीस शिपाई भरतीचा दिनांक 2 एप्रिल 2023 साली झालेला आपला पेपर सुरू आहे. तर या पेपरचे या अगोदर आपण 3 भाग पाहिलेले आहेत, तर ते देखील तुम्ही पाहून घ्या. तर त्याच पेपरचा आज आपण ते चौथा भाग पाहणार आहोत. तर या भाग 4मध्ये आपण त्याची मराठी ग्रामरची, मराठी व्याकरणशी संबंधित महत्त्वाचे असे 25 प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर हे प्रश्न जे आहेत तर ते तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त ठरू शकतात, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहू त्याच्या या आपल्या यवतमाळ जिल्हा पोलीस शिपाई भरती या पेपरमधील भाग 4 मधील प्रश्न पहिला. तर प्रश्न क्रमांक 76 तुम्ही इथे पाहू शकतात. काय दिलेला आहे? चंद्रोदय या शब्दाचा योग्य संधी विग्रह कोणता? तर लक्षात घ्या, संधी विग्रहावरती आधारित प्रश्न आहे. तर चंद्रोदयचा आपण कसं करतो? चंद्र अधिक उदय करतो. काय करतो? चंद्र अधिक उदय म्हणजे त्याचा चंद्रोदय होतो. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं तर ही कशी आहे? व्यंजन संधीचं उदाहरण आहे. तर याचं योग्य आन्सर तुम्हाला ऑप्शन ब मध्ये दिसेल, चंद्र अधिक उदय म्हणजे त्याचा आपण चंद्रोदय असं करतो. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 77, पुढील नामाचा प्रकार ओळखा. तर नाम काय दिले? चांगुलपणा. तर लक्षात घ्या, चांगुलपणा एक गुण आहे, तो प्रत्यक्षात आपण दाखवतो का, दिसू शकतं का? ते नाही. म्हणजे हे कसं असतं तर ते भाववाचक नामामध्ये येतं. चांगुलपणा, हुशारपणा हे जे आहे तर ते भाववाचक नामाचे प्रकार आहेत. म्हणून ऑप्शन क जे आहे तर ते आपलं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 77, सॉरी प्रश्न क्रमांक 78 काय दिले आपल्याला इथे? तर खाली दिलेल्या शब्दांपैकी विशेष नाम ओळखा. तर विशेष नाम ओळखायचं आहे. तर नाम दिलेत भारत, गाय, वृक्ष आणि विद्यार्थी. तर लक्षात घ्या, विशेष नावमध्ये एखाद्या व्यक्तीला, देशाला, शहराला दिलेले एखादे नाव जे म्हणजे विशेष नाव असतं. जे इथे जर तुम्ही पाहिलं देश, देश हे कसं आहे तर ते सामान्य नाम आहे आणि देशामधले भारत, पाकिस्तान, अफगाणिस्तान, अमेरिका हे झाले तर ते त्याचे विशेष नाव झाले, म्हणून भारत हे विशेष नाम आहे. गाय हे सामान्य नाम आहे. वृक्ष हे सामान्य नाम आहे, कारण वृक्षामध्ये अनेक प्रकारचे वृक्ष येतात, आंबा, त्याप्रमाणे मोगरा. विद्यार्थी, आता विद्यार्थी आता एक आहे का, विद्यार्थ्यामध्ये अनेक आता वैयक्तिक विद्यार्थी येतात, पण विद्यार्थी हे देखील सामान्य नाम आहे. फक्त भारत जे आहे तर ते विशेष नाम असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 79, खारट या शब्दाची जात कोणती? तर लक्षात घ्या, खारट या शब्दाची जात जी आहे तर ती एक प्रकारचा आपण विशेषण म्हणून त्याचा वापर करतो. म्हणजे गोड आंबा, खारट आंबा, म्हणजे हे कसं आहे तर हे एक प्रकारे विशेषण म्हणून त्याचा आपण वापर करतो. एक प्रकारची चव आहे ती, म्हणजे एखादा गुणधर्म दाखवते एखाद्या फळाबद्दल. मीठ जसं खारट आहे, मिठाचा गुणधर्म खारट आहे, तर गुणधर्म दाखवते म्हणून हे गुण विशेषण आहे. म्हणजे एक प्रकारे विशेषणाचाच प्रकार आहे, म्हणून खारट या शब्दाची जात जी आहे तर ती विशेषण असेल. ऑप्शन ब आपलं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 80, खालीलपैकी योग्य उद्गारवाचक वाक्य ओळखा.
तर आता चार वाक्य आपल्याला इथे दिलेली आहेत. तर पहिलं वाक्य पहा, केवढा मोठा साप आहे. तर इथे उद्गारवाचक चिन्ह असतं उद्गारवाचक वाक्यात, इथे दिले नाही म्हणून हे तर चुकीचं ठरेल. ब मध्ये काय दिलंय, साप खूप मोठा आहे का, तर इथे प्रश्नार्थक वाक्य दिलेलं आहे म्हणून हे देखील चुकीचं ठरतं. क मध्ये दिलंय केवढा मोठा साप आहे नाही, तर आहे नाही तर केवढा मोठा साप आहे, तर केवढ्याच्या पुढं इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे उद्गारवाचक चिन्ह पाहिलं तर आहे नाही असं आपण वापरत नाही, हे देखील चुकीचं ठरतं. राहिलं काय ड, अरे बापरे केवढा मोठा साप, तर असं म्हणतो, तर इथे क मध्ये चुकीचं दिले, तेच वाक्य आहे, फक्त अरे बापरे हा जो आहे तर तो उद्गारवाचक शब्द आहे, त्याच्यानंतर उद्गारवाचक चिन्ह आहे. केवढा मोठा साप असं आपण अचानकपणे जेव्हा बोलतो तेव्हा ते उद्गारवाचक वाक्य जे आहे तर ते बनतं, म्हणजे अरे बापरे केवढा मोठा साप म्हणून हे जे आहे तर ते उद्गारवाचक वाक्य असेल. योग्य आन्सर ऑप्शन ड असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 81, मी ग्रंथ वाचत जाईन या वाक्याचा काळ ओळखा. म्हणजे तो वाचतोय का वाचलेले आहेत का त्याने नाही, तर वाचत जाईन म्हणजे हे भविष्य काळामध्ये घडलेली घटना आहे, घडणार आहे भविष्यात ते, म्हणजे तो ग्रंथ वाचत जाईन, पण कसं आहे रीती आहे, म्हणजे कसं सातत्य दाखवतं यामध्ये, जाईल वाचत जाईन म्हणजे काय नियमित तो वाचत जाणार आहे भविष्यामध्ये. रीती जो आहे तर ते भविष्यकाळाचं उदाहरण येतं, ते ऑप्शन क मध्ये दिले त्याचं योग्य आन्सर असेल. म्हणजे भविष्यात तो कृती करत राहणार आहे म्हणून आपण रीती भविष्यकाळ म्हणतो त्याला. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 82, खालीलपैकी कोणता शब्द तिन्ही लिंगात सोयीस्करपणे वापरला जातो? म्हणजे पुल्लिंगी, स्त्रीलिंगी आणि नपुसकलिंगी यामध्ये वापरले जाणारे शब्द आपल्याला इथे आता ओळखायचा आहे. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर पोर, पोर हा शब्द जो आहे पोर किंवा लेकरू, तर हे आपण तिन्ही लिंगात वापरतो, म्हणजे ते पोर, तो पोर, ती पोर असं तिन्हीमध्ये आपण हे वापरतो, म्हणून हे तिन्ही लिंगात वापरले जाणारे नाम आहे. मुंगूस आपण काय म्हणतो, ते मुंगूस म्हणतो. त्याप्रमाणे इथे बाग, ती बाग म्हणतो, वेळ, ती वेळ म्हणतो, म्हणजे स्त्रीलिंगीमध्ये येतं, पण हे आपण तो बाग म्हणत नाही, ती बाग म्हणतो, म्हणजे फक्त एकाच आपण लिंगामध्ये वापरू शकतो हे बाकीचे, पण पोर जे आहे तर ते तिन्ही लिंगात वापरू शकतो, म्हणून तेच आपलं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 83, त्याचा मोठा भाऊ गावी गेला या वाक्याचा प्रकार ओळखा. तर त्याचा मोठा भाऊ गावी गेला, इथे जर तुम्ही पाहिलं तर एक साधं विधान आहे किंवा एक प्रकारचं केवल वाक्य त्याला म्हणतो, ज्यामध्ये एकच कर्ता व एकच क्रियापद असतं. म्हणजे त्याचा मोठा भाऊ गावी गेला, तर हे कसं एक प्रकारचं विधान आहे, म्हणून हे विधानार्थी वाक्याचा प्रकार असेल. तर इथे प्रश्नचिन्ह नाही म्हणून प्रश्नार्थी तर येणारच नाही, उद्गारवाचक चिन्ह नसल्यामुळे ते पण नाही, आणि होकारार्थी तर इथे त्याचा काही संबंधच येत नाही होकारार्थीचा, कारण त्याचा मोठा भाऊ गावी गेला म्हणून हे एक साधं विधान आहे, म्हणून तेच आपलं योग्य आन्सर असेल.
पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 84. आमचे शरीर सदृढ व्हावे म्हणून आम्ही योगासने करतो. तर म्हणून हा शब्द इथे दिला नाही. या वाक्याचे मिश्र वाक्य करण्यासाठी कोणता अवयव वापरावा लागेल? तर आता वाक्य वाचतानाच आपल्याला याचं उत्तर सापडत आहे. लक्षात घ्या, आमचे शरीर सुदृढ व्हावे म्हणून आम्ही काय करतो, योगासन करतो. म्हणजे हे कसं आहे तर हे एक प्रकारचं परिणामबोधक उभयान्वयी अव्यय आहे. म्हणजे ह्याचा काय तर परिणाम दिसतो ना तुम्हाला, म्हणून म्हणजे काय तर आम्हाला उद्देशबोधक आहे. मग उद्देश आहे तुमचा यामध्ये काय आहे उद्देश आहे, शरीर सदृढ बनणे हा तुमचा उद्देश आहे, म्हणून तुम्ही काय करता, योगासने करताय. म्हणजे उद्देशबोधकमध्ये येतं, हे लक्षात घ्या. म्हणून हे सबब या करता हे उद्देशबोधक उभयान्वयी अव्ययाचे प्रकार आहेत. म्हणजे आमचे शरीर सदृढ व्हावे म्हणून आम्ही योगासने करतो. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 85. तर इथे थोडं ब्लर आहे तरी पण मी वाचतो, तुम्ही लक्ष द्या. तर पुढीलपैकी योग्य विरामचिन्हांचा वापर केलेले वाक्य सांगा. तर आता चार वाक्य तुम्हाला इथे दिलेले आहेत, त्यापैकी योग्य विरामचिन्ह दिलेलं वाक्य आपल्याला इथे निवडायचं आहे. तर इथे अ मध्ये काय दिले, आईनं बजावलं. तर बरोबर आहे, आईने बजावलं नंतर एक कॉमा पाहिजे, तर इथे कॉमा आहे. अभ्यासासाठी रोज पहाटे 5 वाजता उठायचं आहे, जे आईच्या तोंडचे शब्द आहेत, म्हणजे डबल अवतरण चिन्ह इथे दिलेलं आहे, इथे दिले, इथे दिले आणि शेवटी फुल स्टॉप दिलेला आहे. म्हणजे हेच वाक्य जे आहे तर ते तुमचं योग्य आहे. इतर ठिकाणी जर तुम्ही पाहिले तर इथे डबल अवतरण चिन्ह नाही दुसऱ्या वाक्यामध्ये, तिसऱ्या वाक्यामध्ये देखील कॉमा नाही, चौथ्या वाक्यामध्ये उद्गारवाचक दिले, तर हे येतच नाही यामध्ये. म्हणजे ब क ड तिन्ही चुकीचे आहेत, फक्त अ जे आहे तर ते दिलेलं योग्य विरामचिन्हाचा वापर केलेलं वाक्य आहे. आईने बजावलं, अभ्यासासाठी रोज पहाटे 5 वाजता उठायचं आहे, म्हणजे त्याच्या तोंडचे शब्द आहेत म्हणून डबल अवतरण चिन्हात ते दिलेलं आहे, तेच आपलं योग्य वाक्य असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 86. धर्मपासून धार्मिक तर धोटपासून टिंबटिंब हा शब्द तयार होतो. तर लक्षात घ्या, इथे धर्मपासून जसा धार्मिक शब्द तयार होतो तसा धोटपासून धारिष्ट्य असा शब्द तयार होतो. कसा? धारिष्ट्य. ऑप्शन ब मध्ये तुम्हाला दिलेला आहे, धर्मपासून धार्मिक तसा धोटपासून धारिष्ट्य हा शब्द तयार होतो. ऑप्शन ब त्याचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 87. सोक्ष मोक्ष लावणे याचा विरुद्ध अर्थ पुढीलपैकी कोणता? तर लक्षात घ्या, एक प्रकारचा हा वाक्यप्रचार आहे. तर लक्षात घ्या, सोक्ष मोक्ष लावले म्हणजे एखाद्याचा आपण त्या शेवट करणे म्हणतो त्या गोष्टीचा, काय जे घडलंय त्याचा सोक्ष मोक्ष लावतो असं आपण वाक्यात वापरतो. म्हणजे संपूर्ण साक्षी पुराव्यांसहित ते सिद्ध करणे म्हणजेच आपण त्याला काय म्हणतो, सोक्ष मोक्ष लावणे म्हणतो. तर त्याचा विरुद्ध अर्थ आपल्याला इथे घ्यायचा आहे. तर घोळत ठेवणे, घोळत ठेवणे म्हणजे काय, सोक्ष मोक्ष न लावणे म्हणतो, तसंच पडून ठेवणे, म्हणजे त्याला त्याच्या विरुद्ध अर्थ येतं सोक्ष मोक्ष लावण्याच्या, म्हणून अ मध्ये दिले त्याचं आपलं योग्य आन्सर असेल. तर तेच आपलं म्हणजे आपल्याला ह्याचा विरुद्ध अर्थ तोच मिळालेला आहे, सोक्ष मोक्ष लावण्याच्या विरुद्ध अर्थी घोळत ठेवणे.
तर मित्रांनो, म्हणी व वाक्यप्रचार हे अत्यंत महत्त्वाचे असे टॉपिक आहेत. त्या प्रत्येकावरती किमान एक तरी प्रश्न तुमच्या कोणतीही पोलीस भरती असू दे त्यामध्ये विचारला जातो. त्यामुळे तुम्ही जेवढा जास्त सराव कराल त्याचा, जेवढे जास्त तुम्ही वाचन कराल तेवढे तुमच्या लक्षात राहील व तेवढेच तुम्हाला चांगले मार्क भेटतील. तर पुढील प्रश्न पाहूयात आपण. प्रश्न क्रमांक 88, 18 गुणांचा खंडोबा या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ पुढील पर्यायातून शोधून काढा. तर लक्षात घ्या, इथे 18 गुणांचा खंडोबा म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, एखादा म्हणजे खोटं बोलणारा माणूस किंवा लबाड माणूस म्हणतो त्याला आपण काय म्हणतो, लबाड माणूस म्हणजे 18 गुणांचा खंडोबा. एखादा खोटं बोलणारा माणूस असेल तर त्यासाठी आपण हे वापरतो, 18 गुणांचा खंडोबा म्हणतो त्याला, म्हणजेच एकदम लबाड माणूस. ऑप्शन ब जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 89. तर इथे काय दिले, विडा उचलणे. तर हा देखील वाक्यप्रचारावरती आधारित प्रश्न आहे. तर ह्या विडा उचलणे या वाक्यप्रचाराचा योग्य उपयोगासाठी खालील पर्यायातून अचूक वाक्य निवडा. म्हणजे योग्य त्याचा अर्थ आपल्याला खालीलपैकी निवडायचा आहे. तर दिले पानाचा विडा उचलणे, तर असं वाक्यप्रचार किंवा म्हणी जे असतात ना त्याचे शब्द जसे आहे तसे कधी येत नसतात, तर हे तर चुकीचंच आहे. शर्यत लावणे तर हे चुकीचं आहे. वजन उचलणे म्हणजे विडा उचलणे नाही, तर विडा उचलणे म्हणजे एखादी गोष्ट करण्यासाठी तिची प्रतिज्ञा करणे, म्हणजे इथे ऑप्शन क म्हणजे तुम्हाला दिलेलं आहे. म्हणजे आपण म्हणत असतो की म्हणजे एखादी गोष्ट तुम्ही ठरवून जेव्हा ती पूर्ण करता, पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करता, म्हणजे त्याचा आपण काय म्हणतो, विडा उचलला म्हणतो. म्हणजे काय, प्रतिज्ञा करणे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतिज्ञा केली होती, म्हणजेच एक प्रकारे विडाच उचलला होता म्हणतो आपण स्वराज्य स्थापनेचा, म्हणून तसा आपण वाक्यात त्याचा उपयोग करू शकतो. तर ऑप्शन क त्याचं योग्य आन्सर असेल, प्रतिज्ञा करणे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 90. खालीलपैकी पर्यायी उत्तरातून विसंगत म्हणजेच वेगळी जोडी आपल्याला इथे निवडायची आहे. तर चार पर्याय आपल्याला इथे दिलेत अ ब क ड, त्यापैकी वेगळ्या अर्थाची जोडी निवडायची आहे. तर हा म्हणीवरती आधारित प्रश्न आहे. तर हे सोडवण्यापूर्वी एक सूचना माझी तुम्ही लक्षात ठेवा. म्हणी ज्या असतात तर त्याच्यामध्ये जसंच्या तसं जे काय दिले ते तसंच्या तसंच आलं पाहिजे. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं चोराच्या उलट्या बॉम्बा, तर इथे बॉम्बाच्या जागी दुसरा शब्द येऊन चालत नाही. तर चोराच्या उलट्या बॉम्बा तर उलट्या बॉम्बा असंच तुम्ही लिहायला पाहिजे परीक्षेत, कारण म्हणी ह्या त्रिकालाबाधित सत्य आहेत आणि त्या कोणत्याही काळात म्हणींचा तुम्ही वापर केला तर ते जसेच्या तसे राहतात, हे तुम्ही लक्षात घ्या. कोणताही त्यातला शब्द बदलत नाही. तर आता इथे प्रश्न अ मध्ये काय दिले आपल्याला, चोराच्या उलट्या बोंबा म्हणजेच आपण काय म्हणतो, खोड्या करून पुन्हा स्वतःच आरडाओरड करणे. म्हणजे चोरी करायची ती करायची आणि वर उद्धटपणे बोलणे म्हणतो त्याला आपण, खोड्या करून पुन्हा स्वतःच आरडाओरड करणे, म्हणजे हे बरोबर दिलेलं आहे. ब मध्ये काय दिले, द चोरावर मोर. तर लक्षात घ्या, चोरावर मोर म्हणजे काय, एका चोरापासून वस्तू उपटून नेणारा सवाई, तर हे देखील योग्य दिलेलं आहे.
त्यानंतर क मध्ये काय दिले, चोराला सोडून संन्यासाला फाशी. तर इथे आत्ताच मी सांगितलं जसेच्या शब्द आले पाहिजे. तर इथे फाशीच्या जागी त्यांनी काय केलं आहे बघा, सुळी हा शब्द दिलेला आहे. म्हणजे हे कधीच बदलत नसतात म्हणी. आत्ताच मी सांगितले चोराला सोडून संन्यासाला फाशी शब्द पाहिजे, तिथं सुळी हा शब्द येणार नाही. त्याचा अर्थ जरी दिला असला इथे खऱ्या अपराध्याला शिक्षा करणे, तर हा चुकीचा आहे. तर चोर सोडून संन्यासाला फाशी हे ते काय म्हणतो, खरा अपराध्याला सोडून इतराला शिक्षा करणे, खऱ्या अपराध्याला शिक्षा करणे असं म्हणत नाहीत, म्हणून हे देखील चुकीचं आहे. कच तेच आपलं योग्य आन्सर असेल. चुकीची विसंगत जोडी आहे ती. आणि ड मध्ये काय दिले, चोराच्या मनात चांदणे, म्हणजे वाईट कृत्य उघडकीस येईल म्हणून भीती वाटणे. म्हणजे एखादं कोणी जर वाईट काम केलं तर ते कधी ना कधी बाहेर येतच असतं, पण त्याची जी काय वाईट कृत्य उघडकीस येईल त्याची जेव्हा भीती वाटते तेव्हा आपण चोराच्या मनात चांदणे असं म्हणतो. तर इथे क जे आहे तर ते चुकीचं दिलेलं आहे, तेच आपलं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 91. तर उत्क्रांती या शब्द समूहासाठी एक शब्द शोधा. तर लक्षात घ्या, उत्क्रांती आणि क्रांती हे दोन शब्द तुम्ही ऐकले असतील. क्रांती म्हणजे काय, हळूहळू होणारा बदल, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो क्रांती. म्हणजे मानव माकडापासून आपला मानव झाला तर ती एक प्रकारे काय होती तर उत्क्रांती. म्हणजे उत्क्रांती म्हणजे हळूहळू होणारा बदल, म्हणजे माकडांपासून मानव आपण झाला निर्मित, तर हे जे आहे तर ते हळूहळू झाले, एका दिवसात झाले का नाही, त्यासाठी खूप कालावधी लागलेला आहे. म्हणून उत्क्रांती म्हणजे हळूपणे हळूपणे होणारा बदल. आणि क्रांती म्हणजे काय, आकस्मिकपणे म्हणजे लगेच एखादा बदल होतो त्याला आपण क्रांती म्हणतो. तर आता उत्क्रांती, आता ह्याचा योग्य अर्थ तुम्ही जर पाहिला तर ब मध्ये दिलेला आहे सावकाश होणारा बदल. तर आत्ताच मी सांगितलं हळूहळू होणारा बदल म्हणजेच त्याला आपण उत्क्रांती असे म्हणतो, आणि वेगात होणारा बदल त्याला क्रांती म्हणतात, हे देखील लक्षात घ्या. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 92. देवनागरी लिपी असणाऱ्या भाषा कोणत्या आहेत? तर लक्षात घ्या, देवनागरी म्हणजे काय, आपण डावीकडून इकडे असं उजवीकडे लिहितो, म्हणजे आपली मराठी भाषा. तर त्यासारख्या आज तक कोणकोणत्या भाषा आहेत? तर लक्षात घ्या, मराठी आहे, त्यामध्ये गुजराती आहे, हिंदी आहे, संस्कृत आहे. म्हणजे डावीकडून उजवीकडे लिहितो, म्हणजे ज्या देवनागरीच लिपीच मानल्या जातात, मराठी, गुजराती, हिंदी आणि संस्कृत. तर कानडी देवनागरीमध्ये येत नाही. त्याप्रमाणे इथे जर तुम्ही पाहिले अजून कोणती दिली आहे ते मराठी, तेलुगू, हिंदी, संस्कृत. तर तेलुगू देखील येत नाही आपल्या देवनागरीमध्ये, आणि इथे देखील कानडी दिले तर ही देखील येत नाही. म्हणजे हे तीन पर्याय आपोआप कट होतात. फक्त राहिले काय, मराठी, गुजराती, हिंदी आणि संस्कृत या चार भाषा देवनागरी लिपीमध्येच येतात. तेच आपलं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 93. विग्रह ओळखा. पित्राज्ञा. तर पित्राज्ञाचा आता आपल्याला इथे संधी विग्रह करायचा आहे. बघा, पहिल्यांदा एक आपण संधीवरती आधारित प्रश्न पाहिला आणि हा दुसरा प्रश्न आहे. म्हणजे संधी देखील टॉपिक हा अत्यंत महत्त्वाचा आहे. तर लक्षात घ्या, इथे जर तुम्ही पाहिलं पित्राज्ञा, त्याचा आपण कसं करतो, पितृ अधिक आज्ञा करतो. काय करतो, पितृ. तर इथे पिता दिले म्हणून हे चूक आहे, पितृ दिले पण आ कट केला यातला म्हणून हे देखील चूक आहे.
तर हे देखील कशाचं उदाहरण आहे? व्यंजन संधीचंच आहे. पितृ अधिक आज्ञा नाही तर पितृ असं इथे रफार पाहिजे होता अर्धा, हे देखील चुकीचे ठरतं. इथे ड मध्ये योग्य दिले पाहू शकता, पितृ अधिक आज्ञा म्हणजे पित्राज्ञा असा त्याचा संधी विग्रह होतो. म्हणून ऑप्शन ड जे आहे तर ते योग्य याचं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 94, आमच्या वर्गात बरेच नारद आहेत. तर लक्षात घ्या, नारद हे एक प्रकारचं इथे काय म्हणून याचा वापर केलेला आहे, तर इथे नारदाचा एक प्रकारे सामान्य नाम म्हणून वापर केला. नारद हे कसं विशेष नाम आहे, पण आमच्या वर्गात बरेच नारद आहेत. नारदांचा गुण इथे दाखवलेला आहे त्यांनी. नारद कसे होते? एकमेकांचे चाड्या चुगली करणारे होते. म्हणून आमच्या वर्गात देखील बरेच चाड्या चुगली करणारे मुले आहेत, त्यांच्या काय विशेष म्हणून त्यांना नारद असा शब्द वापरलेला आहे. एक प्रकारे सामान्य नाम म्हणून त्याचा इथे वापर केलेला आहे. आमच्या वर्गात बरेच नारद आहेत, हे खोटे बोलणारी मुले आहेत म्हणतो किंवा चाड्या चुगली करणारे, म्हणून त्याला आपण सामान्य नाम असं इथे वापर केलेला आहे. तेच आपलं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 95, अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. तू पण माझ्याबरोबर प्रार्थना म्हण. तर लक्षात घ्या, एक आता इथे अधोरेखित शब्द काय दिले, माझ्याबरोबर. तर माझ्याबरोबर म्हणजे हे नाम किंवा सर्वनामाला जोडून जे काही दिलेलं असतं त्याला आपण काय म्हणतो, तर शब्दयोगी अव्यय म्हणतो, जे की नाम आणि सर्व म्हणजे नाम व सर्वनामाला जोडून येतात. म्हणजे इथे माझ्या हे सर्वनाम आहे त्याला जोडून बरोबर हा शब्द दिला आहे. किंवा झाडाखाली, झाडावर हे जे आहे तर ते कसे आहेत, तर ते शब्दयोगी अव्ययाचे प्रकार आहेत. तेच आपलं योग्य ॲन्सर असेल. माझ्या बरोबर म्हणजे बरोबर हे इथे शब्दयोगी अव्यय म्हणून वापरलेलं आहे. उभयान्वयी अव्ययाचा आपण वाक्य जोडण्यासाठी वापर करतो. क्रियाविशेषण अव्ययामध्ये क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगितलेली असते. आणि केवळ प्रयोगी अव्यय म्हणजे आत्ताच आपण पाहिलं, आपल्या भावना ज्या उत्स्फूर्तपणे आपल्या तोंडातून बाहेर निघतात, अरे बापरे, अरेच्चा, तर ते जे आहे तर ते केवल प्रयोगी अव्यय असतात. पुढील प्रश्न पाहूयात. तर शेवटचे 5 प्रश्न राहिलेले आहेत. तर प्रश्न क्रमांक 96, तर थोडंसं इथे ब्लर झालेलं आहे, आपल्याला असंच मिळालेलं आहे. तर इथे मी योग्य काय आहे तर ते तुम्हाला वाचून दाखवतो, तुम्ही फक्त इथे आता ॲन्सर सांगा. तर इथे काय दिले, छे छे या केवल प्रयोगी अव्ययातून कोणता भाव व्यक्त होतो. म्हणजे केवल प्रयोगी अव्ययाचे वेगवेगळे प्रकार पडतात, त्यातला छे छे हा जो प्रकार आहे तर तो कशामध्ये येतो. तर लक्षात घ्या, छे छे जे आहे तर ते विरोधदर्शक, म्हणजे एखाद्या गोष्टीचा विरोध तुम्ही करत असाल तर ते विरोधदर्शक केवल प्रयोगी अव्ययामध्ये येते. विरोधदर्शक आपल्याला ड मध्ये दिलेलं आहे. आश्चर्य म्हणजे काय, अरे बापरे, म्हणजे एखादं तुम्ही काय पाहिलं साप वगैरे तर तुम्ही म्हणता ना अरे बापरे, तर ते आश्चर्यदर्शकमध्ये येतात. विरोधदर्शक म्हणजे छे छे येतं.
तिरस्कारमय, छट, हुडत असे वेगवेगळे येतात, म्हणजे वेगवेगळे प्रकार आहेत, तर ते तुम्ही करून घ्या. तर छे छे जो आहे तर तो विरोधदर्शक आहे, विरोधदर्शक केवलप्रयोगी अव्यय आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 97. तर इथे शब्द कोणता आहे तो आपल्याला दिसत नाही, पण इथे जर आले तर मी येईन, जर तरचा इथे वाक्य दिलेलं आहे त्यांनी. जर तर जे आहे माहिती हे कशामध्ये असतं, जर तर जरी तरी आपण हे संकेतदर्शक वाक्यामध्ये वापरतो. तर संकेतार्थी प्रकारचं हे वाक्य एवढंच मी तुम्हाला सांगतो, नीट काही दिसत नाही आहे त्यामध्ये आपल्याला. तरी जर तर आले म्हणजे संकेतार्थी वाक्य आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 98. तर लक्षात घ्या, इथे काय दिलं आपल्याला, शुद्ध शब्द म्हणजे अचूक शुद्ध शब्द आपल्याला इथे ओळखायचा शुद्ध लेखन दृष्ट्या. तर प्रतिकूल हा शब्द आहे, लक्षात घ्या, प्रतिकूलला ती जे असते तर ते ऱ्हस्व असते, पहिली वेलांटी असते, आणि क्रूल प्रतिकूल, तर इथे आपल्याला ऑप्शन क मध्ये दिलं आहे प्रतिकूल, तर तेच आपलं योग्य आन्सर असेल. इथे तुम्हाला प्रतिकूल हा शब्द योग्य ओळखायचा होता, क मध्ये दिलेला आहे. पुढे प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 99. देवापुढे सतत जाळणारा देवा, म्हणजे सततपणे जो देवापुढे आपण देवा लावतो, सततपणे कायमस्वरूपी 24 तास जो चालू असतो त्याला आपण काय म्हणतो, समय म्हणत नाही. लक्षात घ्या, काही जणांना वाटेल समय आपण देवापुढे लावतो म्हणून समय, तर समय काय वेळाने बंद होत असते, पण सतत 24 तास जो दिवा ठेवतो त्याला नंदादीप असे म्हटले जाते. लक्षात घ्या, नंदादीप म्हणजे देवापुढे सतत जळणारा किंवा तेवत असणारा दिवा, त्याला आपण नंदादीप असे म्हणतो. तर आपल्या या पेपरचा हा शेवटचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 100. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर याची PDF फ्रीमध्ये हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा व याची PDF फ्रीमध्ये देखील मिळवा. तर प्रश्न क्रमांक 100 तुम्ही इथे पाहू शकता, काय दिले आपल्याला, तर अतिशय भांडखोर स्त्री या शब्दसमूहासाठी एक शब्द शोधा. जी अतिशय भांडखोर स्त्री असते तिला आपण काय म्हणतो, त्राटिका असे म्हणतो. काय म्हणतो, त्राटिका. तर लक्षात घ्या, असं त्रा, असं टीला पहिली वेलांटी टी आणि का, त्राटिका म्हणजे सतत भांडखोर स्त्री, म्हणजे अतिशय भांडखोर स्त्री तिला आपण त्राटिका असे म्हणतो. अ जे आहे तर ते आपलं योग्य आन्सर असेल प्रश्न क्रमांक 100चं. तर मित्रांनो, आपला जो यवतमाळ जिल्हा पोलीस शिपाई भरतीचा पेपर सुरू होता त्याचे जे 100चे 100 प्रश्न आपण इथे स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्कीच कळवा. तसेच हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असे जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आपले YouTube channel ABK smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र पोलीस.